डोंगर कापणी थांबवा आणि पुन्हा गोवा हिरवळीनं सुजलाम सुफलाम करा असा संदेश देत गोवा मराठी अकादमी आणि रिडीत फौंडेशनतर्फे गोवा मराठी अकादमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले.
गोवा गोमंतक मराठी अकादमीच्या मराठी भवन परिसरामध्ये आज इथं वृक्षारोपण करण्यासाठी जमलेलो आहोत. या परिसरातील सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असलेल्या रिदित फाउंडेशनच्या पुढाकाराने आज गोमंतक मराठी अकादमीच्या परिसरात वृक्षारोपण होत आहे. रिदित फाउंडेशन गेली 10 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळी सामाजिक सेवेची कामं करत आहे. त्यांनी आज मराठी अकादमीचा हा परिसर सुशोभित करण्यासाठी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आपल्याला माहीतच आहे की ठिकठिकाणचे डोंगर कापले जात आहेत, झाडं तोडली जात आहेत. विकासाच्या नावाखाली हिरवागार गोवा भकास करण्याचं काम चाललेलं असताना एक दुसरीकडे काही समाजसेवी संस्था हा हिरवा गोवा राखण्यासाठी पुन्हा पुढं येताना दिसत आहेत. गोव्यासारख्या सुंदर राज्याचं वायनाड होऊ नये यासाठी काही लोक व्हिसल ब्लोअरचं काम करत आहेत. अशा लोकांना प्रोत्साहन मिळावं आणि हा हिरवा गोवा पुन्हा टिकून राहावा यासाठी मराठी भवन परिसरात हे वृक्षारोपण आम्ही आयोजित केलेलं आहे. उद्या हा परिसर सुजलाम सुफलाम होईल अशी निश्चितपणे आम्हाला खात्री आहे.
मराठी अकादमी आनी रिदीत फावंडेशन हांचो एक उद्देश आहा की हो वाठार हांगासर जाता तितकी आमी झाडां लावपाची. तशेंच एक आमी सगळ्यांक मॅसेज दिवंक सोदता की आज सगळ्यांक खबर आसा जे आज अख्खे गोंयभर जे डिस्ट्रक्शन चल्लेलें आसा, आज वेगवेगळे कन्स्ट्रक्शन येता, इनलिगल येता, हें सगळ्यांनी जपून दवरपा खातीर आमची जी भुमी आहा, ही गोंयची जी भुमी आहा ही जपून दवरपा खातीर आमचो एक प्रयत्न आसा की लोकां मदें की हें प्रत्येकानी जी झाडां जी आसा ती आपापल्या वाठारान किंवा आपापल्या पर्सनल लेवलाचेर ती लावपाची आनी वाडोवपाची. इवन हांगा सुद्दां आमचो उद्देश होच आसा, आमी जी हांगा झाडां लायतले, आंब्याचीं झाडां आसा, चिकूचीं झाडां आसा, वेगवेगळीं झाडां आसा, ही लावन आमी ती तेंची कुयदाद घेतले आनी आमी ती फुडें वाडयतले. आनी हांव लोकांक सांगूंक सोदतां, तशेंच सगळ्यांक सांगूंक सोदता की प्रत्येकानी प्रत्येक जे पावसाचो सिजन आसता तेन्ना झाडां लावची, आपल्या घरान लावची, आपल्या प्रॉपर्टीन लावची, ओपन स्पेसीन लावची, खंय खंय कोणा कोणाक संदी मेळटा ती थंय थंय तेंच्यांनी लावन घेवची.
झाडां लावपाचो प्रोग्राम आसा तेन्ना हांव ते कसोच चुकोवपाचें शकलो ना, कित्याक I am a tree lover. So म्हाजे कडेन हांव स्वता म्हाजे कडेन जागो नासतना पसून हांव टेर्रासार अशीं झाडां लावन दोशणी किंवा तरेतरेचीं झाडां लावन ग्रिनरी तयार केल्ली आसा. तशेंच हांव लोकां कडेन मागता की झाडां जातात की लावचीं, जाता ते जागे खंय ओपन दिसता थंयसर झाडां लावन इवन सीड उडोवचे थंयसर, जे आंब्याची बीन जे आंबे खाता तेन्ना सिड्स व्हरोन थंय उडोवचे आनी तेन्ना थंय झाडां डिवलप जातलीं. तेन्ना मातशें वचोन पळोवचें झाडांक की बाबा ती वाडटा काय कोण ती उमटून उडयता तेन्ना ती पळोवची आनी तांकां वाडोवंक दिवचें.
खुबशीं झाडां आसा जी आमी हांगा लावंक सोदतात आनी आयज काल पळयलें आमी की गोंयान आयज पयलींच्या भशेन गोंय कांयच उरोंक ना, कारण प्रत्येक जाग्यार आजकाल झाडां आसा ती मारीत आसा, लोक प्लॉट करता, प्लॉट करून विकता. पूण आमच्या फुडल्या पिढी खातीर जर आमकां बरी कितें जतनाय करपा जाल्यार झाडां लावपाची सामकी आवश्यक आसा. आनी हेंच निमित्त आसा रिदीत फावंडेशन आनी गोमंतक मराठी अकादमी हांच्यांनी हो उपक्रम करून हाडलेलो आसा. तेन्ना म्हाका दिसता फक्त हांगाच न्हू तर गोंयभर आमी आजकाल झाडां लावपाची खूब गरज आसा. कारण आमी पळयता पावस पडल्यार भरपूर पावस पडटा, थंडी जाल्यार नांवाकूय ना आनी गरमी जाल्यार इतकी गरमी येता आनी हें फक्त वातावरण जाता निर्माण जाता कारण आमी झाडां लावपाची सामकी बंद केल्या आनी झाडां कापीत आसा. तर म्हाका सगळ्या गोंयच्या जनते कडेन एक विनंती आसा की तांच्यांनी भरपूर झाडां लावची आनी गोंय जें आमचें पयलींचें आसलेलें जें नितळ आनी जें सुंदर आसलेलें, खूब झाडां पाडां आसलेलीं, तशेंच आमी परत गोंय आमी हाडून दवरपाक जाय. आनी तशेंच जी दोंगर कापणी आजकाल चालू जाल्या, सगळीं झाडां मागतात, तेजेर म्हाका दिसता खंय तरी कंट्रोल येवपाक जाय.
की आयज हिल डिस्ट्रक्शन चल्लां आनी मॅसीव हेचेर बेजिसाचेर. सो आमी रिक्वेस्टूय करता की अशेंच लोकांनी सुद्दां अशे ट्री प्लांटेशन ड्रायव्ह स्टार्ट करचे आनी असो हातभार लावपाचो, सो एफॉरेस्ट्रेशन परत जावपाक.